नगर शहरातील खाकीदास बाबा मठात राधाकृष्ण परिवारातर्फे तुळशी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. नगर शहरातील लालटाकी रोड परिसरातील खाकीदास बाबा मठात माहेश्वरी समाजातील राधाकृष्ण परिवारातर्फे तुळशी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राधाकृष्ण परिवारातील बारा दाम्पत्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. राज्यात पहिल्यांदाच अहिल्यानगर शहरात मोठ्या प्रमाणात तुळशी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खाकीदास बाबा मठ परिसरातील मंडपामध्ये एकशे एकसष्ट दाम्पत्यांनी तुळशीची पूजा केली. विशाखापट्टणम येथील पंडित विनोद दधीच यांच्यासह अकरा महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या तुळशी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी तीन ते रात्री साडेआठ पर्यंत पूजा अर्चा, श्रीकृष्ण भगवान अभिषेक, भजन, आरती, विष्णू सहस्रनाम अशा विविध का धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एकशे एकसष्ट जोडप्यांनी एक हजार मंत्र म्हणून तुळशीची अर्चना केली. या पूजेकरिता पूजेत सहभागी झालेल्या प्रत्येक दाम्पत्याने स्वतः भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आणली होती तर राधाकृष्ण परिवाराकडून या दाम्पत्यांना पूजा साहित्य तसेच पंढरपूरहून आणलेली तुळशी वितरित करण्यात आली. राधाकृष्णाचा पेहराव केलेल्या तरुणींच्या नृत्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाचे आयोजक तथा आम्ही संघटनेचे उपाध्यक्ष महेश इंदानी म्हणाले, सनातन धर्मामध्ये तुळशीला मानवी जीवनात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुळशी ही बहुगुणी आणि अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती आहे, म्हणून तिचं नाव देवांशी आणि मानवाशी जोडलं गेलं आहे. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूंच्या चरणावर वाहिलेली तुळस नैवेद्यावर ठेवणे म्हणजे देवांना तो नैवेद्य समर्पण करणे असे समजले जाते. तुळशीशिवाय दररोजची पूजा अर्चा होत नाही. तसेच म्हणून दररोज भगवान विष्णू आणि कृष्णाला तुळशीचे एक पान व्हावे असं शास्त्रात सांगण्यात आले. पंडित विनोद दधीच म्हणाले, अतिशय दिव्य प्रमाणात अहिल्यानगर शहरात तुळशी उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याचे वर्णन शब्दामध्ये करता येऊ शकत नाही. भगवान श्रीरामाने जसे माता अहिल्यास तारले, अशाच प्रकारे खरोखर असा अनुभव या ठिकाणी येतो की अहिल्यानगर वासियांना तारण्यासाठी, त्यांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी साक्षात भगवान नारायण भक्तांमध्ये अवतरले आहेत. नवीन पिढीला ही पूजन पद्धती थोडीशी रताळ वाटते, त्यामुळे त्यामध्ये आम्ही संगीतमय पूजन समाविष्ट केले आहे. या पूजनात सर्व भक्त भावविभोर झाले आहेत.
जय श्री कृष्णा, जय श्री राधे। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय श्री गोविंदाय नमो नमः। जय श्री कृष्णा। मैं पंडित विनोद दाधीच अपने समस्त वैदिक विद्वानों के साथ में आज इस दौंड न्यूज़ चैनल पर आप सबका हार्दिक अभिनंदन करता हूं। जैसे कि आज का यह दिव्य प्रोग्राम श्री राधा कृष्ण परिवार के तत्वाधान में यहाँ पूर्ण हुआ है. इतना दिव्य आयोजन हुआ है कि शब्दों के द्वारा बखान नहीं कर सकते हैं. जिस प्रकार से प्रभु श्री राम ने माता अहिल्या को तारा था, सच में आज ऐसा अनुभव हो रहा है कि अहिल्या नगर वासियों को उनके मनोरथों को सिद्ध करने के लिए साक्षात नारायण इनके बीच में पधारे हैं, ऐसा आभास हो रहा था. पूरे भारतवर्ष में संगीतमय पूजन हम लोग अभी कर कर रहे हैं संपूर्ण भारतवर्ष में, क्योंकि पूजन पद्धति थोड़ी सी आजकल न्यू जनरेशन को थोड़ी बोरिंग सी लग रही है. इसके लिए हम लोग उसमें कुछ नया संगीत को ऐड कर दिए हैं, जिसके कारण आज आप सब लोग देख पा रहे हैं कि सब कोई आनंद में मस्ती विभोर हो रहे हैं, आनंद में विभोर हो रहे हैं. ठाकुर जी हम सब के ऊपर में इसी प्रकार से आशीर्वाद बना करके रखें और इस राधा कृष्ण परिवार की मंगल कामनाओं को पूर्ण करते रहें. इसी के साथ में मैं पंडित विनोद दधीच विदा लेता हूँ. जय श्री कृष्ण.
सनातन धर्मामध्ये तुलसी मातेचे जे महत्त्व सांगितलेलं आहे त्यानुसार चातुर्मास जेव्हा संपतो आणि देव उठणी एकादशी असते, हा तुलसीच्या पूजनासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तुलसीचं लग्न आपण एकादशीच्या दिवशी सुरू करतो आणि हे समजून आमच्या राधाकृष्ण परिवाराने हा नगर शहरासाठी आपण एक तुलसी अर्चना उत्सव साजरा केला होता. त्यासाठी व- विशाखापट्टणमवरनं महाराज आले होते, पंढरपूरवरनं आपण तुळशी मागवली होती आणि इथे जवळपास एकशे एक्कावन्न यजमानांनी आज तुळशी अर्चना करून इथे हा तुळशीचा जो महत्त्व आहे आणि तुळशीची जी अर्चना करायला पाहिजे त्या अनुष अनु त्या अनुषंगाने आम्ही हा एक कार्यक्रम केला होता. त्यामध्ये राधाकृष्ण परिवार ज्याचे आम्ही बारा सदस्य आहोत त्यांनी आम्ही आव्हान केलं होतं आणि त्याला प्रतिसाद देऊन समाजातील आणि इतर समाजातील एकशे एक्कावन्न यजमान त्यासाठी झाले आणि आम्ही अशा प्रकारे तुळशीचं आज एक उत्सव या चातुर्मासमध्ये आणि देव उठणी एकादशीच्या दिवशी सनातन धर्मामध्ये जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे आम्ही हा करण्याचा प्रयत्न केला होता. धन्यवाद.
जय श्रीकृष्ण. आज जे राधाकृष्ण मंडळाने आज इथं तुलसी विवाहाचा कार्यक्रम आयोजन केलं आहे एकादशीच्या निमित्ताने, त्यासाठी त्यांनी बरा खूप कष्ट करून कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांनी साऊथमधून विशाखापट्टणमहून सगळे संत लोकांना बोलवलेले आहे, गुरुजनांना बोलवून या कार्यक्रमाचे सगळं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी माहेश्वरी समाजाने खूप मोठी साथ दिलेली असून या बारा जोड्यांनी जे मा राधाकृष्ण मंडळाचे बारा जोड्या आहेत त्यांनी एक महिन्याभरपासून हे राबवत आहे आणि त्यासाठी त्यांनी एक दोनशे एकशे साठ जोड्या बसवल्या नसून त्यांची पूजा अर्चा आज स दुपारी तीन वाजेपासून साडेआठपर्यंत आता चालू आहे. आणि त्याच्यात त्यांनी इतकं सुंदर असं सगळ्या गायन म्हणजे तुलसी विवाहसुद्धा गायनच्या स्वरूपात, म्युझिकच्या स्वरूपात त्यांनी तुलसी अर्चना केलेली आहे. असा कार्यक्रम आजपर्यंत नगरला कधी झालेला नाही आणि त्याच्या सगळ्या लोकांनी, भाविकांनी खूप मोठ्या आनंदाने जवळजवळ हजार एक लोकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होऊन खूप सुंदर अशा पार पडलेला आहे. त्याबद्दल या मंडळाचा सगळ्यांच्या वतीने, नगरवासियांच्या वतीने, माहेश्वरी समाजाच्या वतीने मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.